आणि मुला पुरती स्त्रियांची कहाणी होती चुला आणि मुला पुरती स्त्रियांची कहाणी. फुले सावित्रीने दिली शिक्षणाची ही निशाणी. फुले सावित्रीने दिली शिक्षणाची ही निशाणी. स्त्री शिक्षणाचा वसा कोणी घेतला असता का? स्त्री शिक्षणाचा वसा कोणी घेतला असता का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? अशी विद्येची देवता तुम्हा कळली असती का? खरी विद्येची देवता तुम्हा कळली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? आम्ही सावित्रीच्या लेकी आता झालो या बलवाना, समाजात आणि देशात मिळविला हे सन्मान. आम्ही सावित्रीच्या लेकी आता झालो या बलवाना, समाजात आणि देशात मिळविला हे सन्मान. सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? अशी विद्येची देवता तुम्हा कळली असती का? खरी विद्येची देवता तुम्हा कळली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर पोरगी शिकली असती का? पोरगी शिकली असती का? पोरगी शिकली असती का? धन्यवाद.